राजाभाऊ आलूरे आणि विनय ढेपे मित्र परिवाराच्या वतीनं विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम तसंच स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 5 मधील राजाभाऊ आलूरे आणि विनय ढेपे मित्र परिवाराच्या वतीनं विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्पर्धांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती उपसरपंच नागेश कोकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. गुरुवारी 16 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता बाळे येथील NK kids school आणि ढेपे स्कूल इथं चित्रकला स्पर्धा होणार आहे. शुक्रवारी 17 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता बाळे प्रभाग क्रमांक 5 मधील पूरग्रस्तांना दिवाळी फराळ आणि धान्य किट वाटप करण्यात येणार आहे. शनिवारी 18 ऑक्टोबर रोजी पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशानं बाळे कॉर्नर ते अंबिकानगर रस्त्यावरील डिव्हायडरमध्ये वृक्षारोपण करण्यात येणार आहे, असं संयोजक विनय ढेपे यांनी सांगितलं. या सर्व उपक्रमांची सांगता रविवारी 19 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता होणाऱ्या जिल्हास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेनं होणार आहे. या स्पर्धेचं आयोजन सोलापूर जिल्हा बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष नजीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं आहे. बॉडी बिल्डिंग स्पर्धा एकूण 6 वजनी गटात होणार असून 55, 60, 65, 70, 75 आणि 75च्या पुढील खुल्या गटात होणार आहे. या सर्व वजनी गटातून प्रथम येणाऱ्या विजेत्यांना 11,000 रुपये, विजयश्री चषक आणि सन्मानपत्र देण्यात येणार आहे, असं सांगण्यात आलं.
सकाळी 10 वाजता बाळे येथील प्रभाग क्रमांक 5 मधील पूरग्रस्तांना दिवाळी फराळ व किराणा किटचे वाटप करण्यात येणार आहे. आदिला नदीच्या परिसरामध्ये ज्या कुटुंबांना पुराचा फटका बसलेला आहे, अशा कुटुंबांना आपण जीवनावश्यक किट त्या माध्यमातून देणार आहोत, जेणेकरून त्यांची दिवाळी आनंदाने साजरी होऊ शकते. त्याचनंतर शनिवारी 18 तारखेला पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशाने बाळे कॉर्नर ते आंबेगा नगर रस्त्यावरील डिवायडरमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि या कार्यक्रमाची सांगता, या उपक्रमाची सांगता रविवारी दिनांक 19 तारखेला सायंकाळी 6 वाजता भव्य जिल्हास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धा आपण या माध्यमातून घेणार आहोत. आणि या बॉडी बिल्डिंग स्पर्धेसाठी आपल्याला जिल्हा बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष नजीर शेख यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन व मदत करण्याचं त्यांनी आपल्याला कळवलेलं आहे.
या पत्रकार परिषदेला संयोजक राजाभाऊ आलुरे, सुहास माने, श्रीमंत चव्हाण, शिरीष सुरवसे, रतन क्षीरसागर, अमोल झाडगे, मंगेश घुले आदींची उपस्थिती होती.